नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डी एम आय एसमध्ये आपले सहर्ष स्वागत. आत्ता आपण पुढचा चॅप्टर स्टडी करणार आहोत, तो म्हणजे मूलभूत कर्तव्य अर्थात फंडामेंटल ड्युटीज. ठीक आहे, तर लक्षात घ्या, ज्यावेळेस आपण राज्यघटना बनवली त्यावेळेस आपल्याकडे मूलभूत कर्तव्य असा प्रकार नव्हता. आपण काय केलं आहे, त्यावेळेस स्वर्ण सिंग कमिटी त्यावेळेस नेमली गेली होती, त्यावेळेस इंदिरा गांधीचं सरकार होतं आणि त्या कमिटीच्या रिकमेंडेशननुसार आपण हे जे काही फंडामेंटल ड्युटीज आपल्या भारतीयाच्या भारतीय राज्यघटनेमध्ये टाकलेले आहेत. तर लक्षात घ्या, पार्ट फोर जो आहे त्याच्यामध्ये एक सब पार्ट टाकला होता फोर ए, राईट. आणि त्याच्यामध्ये आपलं जे कलम आहे फिफ्टी वन, तर त्याच्या फिफ्टी वनमध्ये काय टाकलं, फिफ्टी वन ए. तर अशा प्रकारे त्या ठिकाणी आपण फंडामेंटल ड्युटीज आपण नंतर ॲडिशनल टाकलेलं कुठं, पार पार्ट फोर ए म्हणजे भाग चार ए मध्ये कलम कुठून कुठं किंवा आर्टिकल कुठून कुठं फिफ्टी वन ए, राईट, त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि हे फक्त भारतीयांना लागू, लक्षात घ्या, हे फक्त भारतीयांनाच लागू आहेत, म्हणजे फॉरेनर लागू नाहीत, फक्त भारतीयांना लागू आहेत. आणि आपण कधी टाकलं तर बेचाळीसावी घटना दुरुस्ती एकोणीसशे शहात्तर रोजी आहे. त्याची अंमलबजावणी कधी सुरू झाली, तीन जानेवारी एकोणीसशे सत्याहत्तर. ॲक्च्युली काही लोकांचा त्याला विरोध होता. कोण कोण होतं तर सी के दप्तरी, ए के सेन यांचा याला विरोध होता. कोण कोण, दप्तरी आणि सेन, तुम्ही लक्षात ठेवू शकता. आता भारताव्यतिरिक्त जगात अजून काही राज्यघटना आहेत त्यांच्याकडे फंडामेंटल ड्युटीज आहेत. अशा कुठल्या आहेत, तर जपानमध्ये आहेत, व्हिएतनाममध्ये आहे, नेदरलँड आहे, यांच्याकडे फंडामेंटल ड्युटीज आहेत. आता कुठल्यांकडे नाही ते पण लक्षात ठेवायचं. यू एस एकडे नाही, लक्षात घ्या, कॅनडाकडे नाही, फ्रान्सकडे नाही, जर्मनीकडे नाही, ऑस्ट्रेलियाकडे नाही आहे. आता आपण याची प्रेरणा कुठून घेतली तर तुम्हाला माहित असेल की रशिया, राईट, हा कसा, हा सोव्हिएत कंट्री होता. तर मग सोव्हिएत कंट्रीमध्ये लक्षात घ्या काय गोष्ट असतं तर फंडामेंटल ड्युटीज महत्त्वाच्या असतात, राईट. तर त्यामुळे आपण रशियाकडून प्रेरणा घेऊन ह्या फंडामेंटल ड्युटीज इम्प्लिमेंट केल्यात. आणि अजून एक सांगायची गोष्ट ते म्हणजे युनायटेड नेशनचं जे डिक्लेरेशन आहे, United Nation Declaration of Human Right, right, ज्यावेळेस सेकंड वर्ल्ड वॉर झाला, युनायटेड नेशनची स्थापना झाली, त्यावेळेस त्यांनी काय केलं, एक डिक्लेरेशन स्थापन केलं होतं, राईट, मानवी हक्कांचा वैश्विक जाहीरनामा म्हणतो आपण त्याला. तर त्याच्यामध्ये कलम एकोणतीस आहे बघा, त्याच्यामध्ये काय सांगितलंय की जगातल्या सगळ्या लोकांना फंडामेंटल ड्युटीज पाळायच्या आहेत. तर ते आपलं आणि फिफ्टी वन ए याच्यामध्ये काय ओव्हरलॅपिंग आहे बऱ्यापैकी, राईट. आता हे फंडामेंटल ड्युटीज लक्षात घ्या, हे लिगली एन्फोर्सेबल नाही आहेत, जसं डी पी एस पी नाही आहेत त्याच तशाच प्रकारे हे फंडामेंटल ड्युटीज म्हणजे मूलभूत कर्तव्य पण लिगली एन्फोर्सेबल नाहीत, यासाठी कायदे करावे लागतात, लक्षात घ्या. आला लक्षात? म्हणजे कमिटी सांगितली तुम्हाला मी, अमेंडमेंट सांगितली, फोर्टी सेकंड इयर सांगितलं, सेव्हन्टी सिक्स, नंतर कुठल्या कंट्रीकडनं घेतले, रशियाकडनं, कोणाकडनं नाही ते पण सांगितलं, कोणाकडे आहे ते सांगितलं, आणि पार्ट आणि कमाल कुठले तुम्हाला माहीत पाहिजे. आता स्वर्ण सिंग कमिटी स्थापन केली तर लक्षात घ्या, स्थापन केली ती काँग्रेसने, ठीक आहे, एकोणीसशे शहात्तर साली. आणि त्यांनी काय सांगितलं की कॉन्स्टिट्यूशनमध्ये एक नवीन भाग समाविष्ट करा.
तर ॲक्च्युअली ज्यावेळेस त्यांनी रेकमेंडेशन केले तर त्यांनी त्यांनी टोटल आठ वेगवेगळ्या प्रकारच्या फंडामेंटल ड्युटी सांगितल्या होत्या. तर यांच्या रिकमेंडेशननुसार आपण शहात्तर साली बेचाळीस घटना दुरुस्ती केली, त्याच्यामध्ये फोर ए हा पार्ट टाकला, त्याच्यामध्ये फिफ्टी वन ए हे कलम टाकलं आणि त्याच्यामध्ये आपण आठ ऐवजी किती आणल्या फंडामेंटल ड्युटीज, तर दहा फंडामेंटल ड्युटीज आणल्या, लक्षात ठेवा. आणि आता लेटेस्ट टाकली ते म्हणजे शहाऐंशी घटना दुरुस्ती दोन हजार दोन साली. अशा टोटल आपल्या अकरा फंडामेंटल ड्युटीज आहेत. आता हे खूप बेसिक इन्फॉर्मेशन, याच्यावर सगळ्या प्रश्न विचारून झालेत, त्यामुळे याच्यावर क्वेश्चन चुकायला नको, असा काही डिफिकल्ट क्वेश्चन, सगळं फॅक्च्युअल पार्ट आहे. आता वेगवेगळ्या प्रकारच्या अकरा कुठले तर आपण ते पाहूया. तर ते पाहण्या अगोदर तुम्हाला सांगतो, हे स्वर्ण कमिटीचे टोटल आठ सांगितले होते, त्यापैकी दोन ज्या स्वीकारल्या, ज्या दोन शिफारशी लक्षात घ्या त्यांनी सांगितल्या होत्या त्या भारताने स्वीकारलेल्या नाही आहेत. म्हणजे कुठले ड्युटीज आपण स्वीकारलेले नाही ते लक्षात घ्या. पहिली गोष्ट म्हणजे जर कर्तव्यच पाळलं नाही तर त्यांना दंड करायचा, हे आपण स्वीकारलेलं नाहीये. दुसरी गोष्ट म्हणजे कर दिला नाही तर त्याच्यावर दंड लावायचा. तर ह्या दोन डीपीएसपी सॉरी ह्या दोन फंडामेंटल ड्युटीज आपण स्वीकारल्या नाही. कुठल्या कुठल्या, तर कर देणे आणि फंडामेंटल ड्युटीज पाळल्या नाही तर दंड लावणे, तर ह्या आपण स्वीकारलेल्या नाही आहेत, लक्षात घ्या. ठीक आहे. आता कुठल्या कुठल्या फंडामेंटल ड्युटीज अर्थात मूलभूत कर्तव्य आहेत तर आपण वन बाय वन पाहूया, लक्षात घ्या. पहिले तुमचं घटनेचं पालन करणे, राष्ट्रध्वज राष्ट्रगीताचा आदर करणे, राईट. लक्षात घ्या, तर राष्ट्रध्वज आणि ते राष्ट्रगीत लक्षात घ्या. ठीक आहे, ठीक आहे. तर तुम्हाला हे माहित पाहिजे की नॅशनल सॉन्ग आणि अँथेममध्ये काय फरक आहे. आता तुमच्यासाठी एक होमवर्क असेल की नॅशनल सॉन्ग आणि नॅशनल अँथेममध्ये काय फरक आहे, राईट. तर त्याचा राष्ट्रगीताचा काय संबंध आहे, त्याच्यापैकी राष्ट्रगीत कोणतं, राईट, अँथेम आहे की सॉन्ग आहे, हे तुम्हाला तुमच्यासाठी होमवर्क असेल. तर तुम्ही तिथे कन्फ्युज तुम्हाला केलं जाऊ शकतं. तुम्ही घाई गडबडीने वाचताना काय करणार, तुम्ही असं वाचताना एकतर अँथेम किंवा सॉन्ग काहीतरी वाचू शकता, ते जर काही ऑप्शन दिला असेल त्यानुसार, राईट. लक्षात घ्या, तर राष्ट्रध्वज आणि राष्ट्रगीतेचा आदर आहे. नंतर तुमचा आदर्श जोपासना, आदर्शांची जोपासना आणि त्यांचं अनुकरण, राईट, जे भारताचे काय आयडियल्स असतील त्याच्यानंतर त्यांचं जोपासना करायची, त्याचं संवर्धन करायचं, त्यांचं अनुकरण करायचं. नंतर भारताचं सार्वभौमत्व, ठीक आहे, तर थोडंसं स्पेलिंग मिस्टेक आहे, सार्वभौमत्व लक्षात घ्या. नंतर एकता, एकात्मता, संरक्षण म्हणजे काय, सॉव्हरनिटी, युनिटी, इंटिग्रिटी आणि डिफेन्स. त्याच्यानंतर देशाचं संरक्षण आणि राष्ट्रीय सेवा, जे गरज असेल त्या देशाचं संरक्षण करायचं आपण, राष्ट्रीय सेवा बजवायची म्हणजे काय, नॅशनल सर्व्हिस द्यायची देशासाठी. नंतर धर्माच्या आधारावर, भाषेच्या आधारावर, प्रदेशाच्या आधारावर, या क्लासच्या आधारावर आपण काय करायचं, बंधुभाव राखायचा आहे, एकमेकावर भेदभाव करायचा नाही. आलं लक्षात? धार्मिक, भाषिक, प्रादेशिक, वर्गीय बंधुभाव राखायचा, सामंजस्य राखायचंय, भेदभाव करायचा नाही, बंधुभाव राखायचा आहे. नंतर स्त्रियांच्या प्रतिष्ठेला उणेपणा येईल असं, स्त्रियांना इन्सल्ट होईल असं प्रकारचं कर्तव्य, वक्तव्य किंवा अजून काही आपलं कर ड्युटी असेल आपण ते करायचं नाही. आलं लक्षात? नंतर आपले जे सांस्कृतिक वारसा असेल तर सांस्कृतिक वारशाचं मोल जतन करायचे. नंतर निसर्गाचं संरक्षण करायचं. मग तुम्हाला सांगितलं होतं बघा मी डीपीएसपी मध्ये, डीपीएसपी मध्ये कुठल्या आर्टिकल फोर्टी एट ए तिकडं जे होतं त्याचं याच्याशी कंपॅरिझन करा. इकडे काय बघा, नैसर्गिक पर्यावरणाचं संरक्षण करणे, सुधारणे, प्राणी वगैरे जे काय असेल ते. नंतर पुढचं बघा, वैज्ञानिष्ठ एटमध्ये काय दिलं बघा, विज्ञाननिष्ठ मानवतावाद शोधक बुद्धी. Actually one two three four नाही आहे, तर लक्षात घ्या, हे आहे तुमचं ए, नंतर हे तुमचं बी, नंतर सी, नंतर D, E, F, G, H, I, J आणि के असं लक्षात ठेवा. ते वन टू थ्री फोर नाही, तुम्ही ए बी सी डी असं तुम्ही लक्षात ठेवा. तर एफमध्ये काय सांस्कृतिक वारशांचं जतन करायचंय. जी मध्ये काय लक्षात घ्या, नैसर्गिक पर्यावरण संरक्षण करायचंय. एच मध्ये काय लक्षात घ्या, विज्ञाननिष्ठ म्हणजे काय सायंटिफिक टेम्पर मेंटेन करायचं आहे. मानवतावाद म्हणजे काय ह्युमनिझम आहे लक्षात घ्या. शोधक बुद्धीचा विकास करायचा आहे, राईट. नंतर सार आय मध्ये काय बा लक्षात घ्या, सार्वजनिक मालमत्तेचं संरक्षण करायचंय, हिंसाचार करायचा नाही. लोक बघा दंगल वगैरे झाले की गाड्या बिड्या जातात, बस जातात, तर सार्वजनिक मालमत्तेचं संरक्षण करायचं, हिंसाचार करायचा नाही. नंतर जे मध्ये काय दिलं लक्षात घ्या, व्यक्तिगत आणि सामुदायिक कार्यक्षेत्रामध्ये काय करायचं तुम्हाला उत्तमोत्तम संपादन करायचं आहे. म्हणजे तुम्ही काय तुमच्या लाईफमध्ये जे काय तिथं जाल त्या ठिकाणी टॉपवर जायचं, तुम्ही एक्सलन्स अचीव करायचा प्रयत्न करायचा आहे. आणि सगळ्यात शेवटचं आहे ते म्हणजे तुमचे जे अपत्य असेल किंवा पाल्य असेल त्यांना काय करायचं आहे, शिक्षणाचे संधी द्यायचे आहेत, बरोबर का, त्यांचा शिक्षण करायचं आहे. तुम्हाला एटी सिक्स अमेंडमेंटने सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे हे वेगवेगळ्या प्रकारच्या फंडामेंटल ड्युटीज आहे. पुन्हा सांगतो, पहिले तुमचं राष्ट्र राष्ट्रगीतांचा आदर, हे बघा राष्ट्रध्वज राष्ट्रगीतांचा आदर, नंतर तुमचं आदर्शांची जोपासना, तिसरं आहे सार्वभौमत्व एकता एकात्मता, चौथं आहे देशाचं संरक्षण राष्ट्रीय सेवा, पाचवा आहे धार्मिक भाषिक प्रादेशिक वर्गीय बंधुभाव आणि स्त्रियांचा प्रतिष्ठा, सहामध्ये सांस्कृतिक वारसा, सातमध्ये नैसर्गिक पर्यावरण, आठमध्ये विज्ञानिष्ठता मानवता वगैरे, नऊमध्ये सामाजिक मालमत्ता व हिंसाचार वगैरे, नऊ म त्याच्यानंतर दहामध्ये तुम्ही ज्या ठिकाणी जाल त्या ठिकाणी टॉपमध्ये जायचे आणि अकरामध्ये काय तर आपल्या पाल्याला शिक्षण द्यायचे. Actually A B C D तुम्हाला सांगितलं होतं मी, ए बी सी डी तुम्ही असं लक्षात ठेवा, ते असं अँगल विचारलं जाऊ शकतं, A B C D E F A B C D E F G H I J K, right. तुम्ही असं लक्षात ठेवा, वन टू थ्री फोर लक्षात ठेवू नका, ठीक आहे. तर अशा प्रकारे फंडामेंटल ड्युटीज असा आपला चॅप्टर संपलेला आहे. तर तुम्ही थोडंसं हे काय होतं ना, डी पी एस पी तिन्हीचा कंपॅरिझन स्टडी करायचा, fundamental right, D P S P आणि फंडामेंटल ड्युटीज. याच्यामध्ये ओव्हरलॅपिंग काय आहे का, काय सिमिलरिटी, जसं तुम्हाला सांगितलं मी, याचं पर्यावरणाच्या बाबतीत इकडं फोर्टी एट ए होतं, त्याच्यानंतर इकडं फिफ्टी वन ए मध्ये जी होतं, राईट, पर्यावरणाच्या बाबतीत. असं तुम्हाला चेक करायचं आहे. तिकडंच जर आपल्याला माहिती इकडं ट्वेंटी वन ए शिक्षणाच्या बाबतीत आहे, इकडं फोर्टी फाईव्ह आहे आणि इकडं फिफ्टी वन ए के लक्षात घ्या, म्हणजे असं तुम्हाला ओव्हरलॅपिंग दिसेल. ते तुम्हाला असं कम्पॅरेटिव्ह स्टडी करून तुम्हाला लक्षात राहील. नंतर फंडामेंटल राईट्स साठी वेगवेगळे अमेंडमेंट केलेत का? तर आपल्याला अमेंडमेंट माहिती, वेगवेगळे अमेंडमेंट केले, जसं की तो चोवीस अमेंडमेंट असेल, काही खटले असेल केशवानंद भारती वगैरे. डीपीएससीमध्ये आपल्याला माहिती आहे बेचाळीस अमेंडमेंट आहे, चव्वेचाळीस अमेंडमेंट आहे, एटी सिक्स अमेंडमेंट आहे, नाईन्टी सेवन अमेंडमेंट आहे, राईट. आणि फंडामेंटल ड्युटीज कुठल्या अमेंडमेंट आणले तर फोर्टी सेकंड अमेंडमेंट आपण टाकले. म्हणजे बघा, त्याच्यामध्ये रिलेटेड तुम्हाला अमेंडमेंट पण वेगवेगळ्या महत्त्वाच्या माहीत पाहिजे. खटल्या वगैरे ते तिथलंच केशवानंद भारती या सगळ्यात मध्ये महत्त्वाचा खटला आहे, केशवानंद खटला आहे, मिनर्वा मिल्स खटला आहे, राईट. तर अशा एल I सीचा, एल I C I think Kesavananda भारतीचा खटला आहे, मिनर्वा मिल्सचा खटला आहे, अशा महत्त्वाच्या खटल्याच्यामध्ये माहीत पाहिजे. ठीक आहे. तर अशा प्रकारे आपला मूलभूत कर्तव्याचा चॅप्टर कंप्लीट झाला आहे. पुन्हा भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.